जय मल्हार. आज दुपारीच माझ्या काव्यसंग्रहाचं प्रकाशित झालं या ठिकाणी, त्यातील एक कविता म्हणतो. हो, मुंबईवरून आलोय खास कविता सादर करायला. खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. कवितेचं नाव आहे खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. र व ड मध्ये घोटाळा झाला आहे. र व ड मध्ये घोटाळा झाला आहे. धनगर आरक्षणाचा खेळ खंडोबा झाला आहे. धनगर आरक्षणाचा खेळ खंडोबा झाला आहे. धनगर हक्काच्या आरक्षणाला मुकला आहे. खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. आश्वासनाचा पाऊस सगळ्यांनी पाडला आहे. आश्वासनाचा पाऊस सगळ्यांनी पाडला आहे. पूर्तता मात्र कुणीच केली नाही. पूर्तता मात्र कुणीच केली नाही. नेत्यांच्या फसव्या शब्दांवर विश्वास ठेवला आहे. नेत्यांच्या फसव्या शब्दांवर विश्वास ठेवला आहे. खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. कोर्टात लढाई चालू आहे. कोर्टात लढाई यावर चालूच आहे. STचे आरक्षण हक्काचं आहे. STचे आरक्षण हक्काचे आहे. जिंकण्याची उरी स्वप्ने आहे. जिंकण्याची उरी स्वप्ने आहे. खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. बांधवानो एकमेकाचा हात हाती धरू. बांधवानो एकमेकाचा हात हाती धरू. आरक्षणात राजकारण कुणी करू नका करू. आरक्षणात राजकारण कुणीच नका करू. ST दाखल्याशिवाय जिंकू किंवा मरू. खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. खरंच धनगर समाजावर अन्याय झाला आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.